हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, भरभराटीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज 6:30 वाजेची उठलेली मी, पण 7 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली. चहा पाणी वगैरे सर्व काही झालेले माझं. तर आता इथं नाश्त्यासाठी बनवणार आहे मी दाबेली. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मी इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही, कारण आपल्याला इथं दाबेली बनवायची आहे. बटाटे नुसते मी फ्राय करून घेणार आहे थोडीशी चटणी टाकून. तर मस्त थोडंसं मीठ टाकूया, हळद टाकूया. ही अशी चटणी मस्त फ्राय, बटाटे मस्त चुरून मी इथं फ्राय करून घेणार आहे. आणि अशी फ्राय करून आहे ना, आपली दाबेली खूप छान आणि खूप टेस्टी लागते. हे बटाटे आपले थोडेसे असे कच्चे कच्चे लागत नाही त्यासाठी. तर चला, हे मस्त फ्राय झालेले बटाटे, दोन बटाटे चिरले होते मी. तर इथं सर्व काही साहित्य मी इथं काढून घेतलेलं आहे. तर बघा, इथं मी हे पाव घेतलेले दाबेली बनवण्यासाठी. तर हे असे पाव मी घेतलेले आणि इथं सर्व काही साहित्य मस्तपैकी काढून घेतलेलं आहे मी. हे बघा, हे सर्व साहित्य इथं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आहे डाळिंब, ही बारीक शेव, हे बटाटे चिरून शेकलेले, ही आंबट गोड चिंच गुळाची चटणी आणि ही हिरव्या मिरच्या कोथिंबीरीची चटणी. आणि हे नंतर दाबेली बनवल्यानंतर आपल्याला लावण्यासाठी साईडला काढलेले मी. आणि हे घेतले शेंगदाणे. तर सर्व सर्व काही अशा प्रकारे सर्व साहित्य मी मस्तपैकी काढून घेतलेलं आहे. तर चला, आता दाबेली बनवायला सुरुवात करते. हे शेंगदाणे घेतलेले आहे मी. दाबेली बनवायला आपण आता सुरुवात करूया. आधी तर चाकूने हे ब्रेड मस्त कापून घेऊया.
आधी अशा प्रकारे कापून सर्व ठेवून देणार आहे.
अशा प्रकारे सर्व काही ब्रेड मस्त कापून घेणार आहे.
तर चला, 5 ते 6 पाव मी इथं कापून असं साईडला सर्व काही ठेवून दिलेले आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. बघा, आधी आहे ना ही चटणी लावायची आहे. दोघं बाजूनी लावली तरी चालेल, एका साईडने लावली तरी चालेल, कारण की पाव खाली दाबला गेला का चटणी आपोआप लागली जाते. तर त्यासाठी आधी तर ही चटणी लावायची आहे. त्यानंतर आपल्याला ही आंबट गोड चटणी बनवलेली आहे. ही आहे ना माझ्याने जास्तच घट्ट झालेली आहे. आता तर लावून घेते मी, नंतर नवीन बनवणार आहे, कारण मी जास्तीचीच बनवून घेतली. आपल्याला सर्व काही काय काय बनवायला लागतेच ही चटणी, त्यासाठी मी जास्तीचीच बनवून ठेवून दिलेली आहे, कारण की परत परत बनवायला होत नाही. आणि चिंच माझ्याकडे होत्या ना तेवढ्या सर्व काही चिंच मी टाकून, गूळ पण जास्त टाकून खूप सारी बनवून मी फ्रीजमध्ये बॉटलमध्ये भरून ठेवून दिलेले आहे, बाटलीमध्ये भरून ठेवून दिलेली आहे. तर चला, असं बटाटे पण मी इथं लावून घेतलेले. त्यानंतर थोडे इथं शेंगदाणे असे टाकायचे. बघा, खूप छान मस्त दाबेली आपली घरच्या घरी, खूप मस्त दाबेली, हॉटेल दाब्याला सुद्धा झक मारणार अशी दाबेली आपली इथं बनते. तर बघा, अशा डाळिंब पण मी इथं एकत्र पण चटणी बनवू शकता, पण मी एकत्र काय बनवली नाही, त्यासाठी आहे ना मी अशी मस्त अशी खूप छान दिसते आणि खायला पण खूप छान टेस्टी लागते. त्यासाठी बघा, वरून शेवसुद्धा टाकली मी. आणि आता आपली दाबेली इथं तयार झालेली आहे. आता फक्त शेकून घेणार आहे मी. आता सर्वच मी असंच बनवून घेणार आहे. अजून एक तुम्हाला लागल्यास बनवून दाखवते मी, पण सर्व दाबेली मी असंच भरून घेणार आहे.
तर चला, अशा प्रकारे मी दोन दाबेल्या भरून घेतल्या आहे. आता ही पण तुम्हाला बनवून दाखवते. बघा, खूप छान आणि खूप मस्त टेस्टी लागतात त्या. घरच्या घरी, बाहेरून आणलं तर आपलं पोट पण भरत नाही, मन पण असं वाटतं ना की अजून खावं. त्यासाठी घरच्या घरी मस्त बनवून मुलंसुद्धा असं पोट भरून खातात, त्यांचं मनसुद्धा भरून जातं. आणि घरची दाबेली आपण एकदा जर खाल्ली ना तर नंतर खायचं मन होत नाही लवकर. म्हणजे घरचं तर घरचं राहतं आणि विकतचं तर विकतचं राहतं. त्यासाठी आहे ना, आणि काय जास्त साहित्य पण लागत नाही बनवायला, आपलं सर्व काही घरीच अवेलेबल असतं. फक्त शेव, डाळिंब बाहेरून मागवावे लागतात. बटाटे तर हमेशा आपल्या घरामध्ये राहतातच, चिंच पण राहतातच. नाहीतर आता बाजारात तर सर्व काही अवेलेबल असतं, कधी पण भेटू शकतं. त्यासाठी अशा प्रकारे मस्तपैकी बनवून मुलांनासुद्धा आपण पोटभर खाऊ घालतो. तर बघा, ही पण दाबेली मी अशीच बनवून घेतलेली आहे. आता वरून शेव टाकायची आहे. बघा, किती सुंदर दिसते आणि किती छान दिसते. मुलं का बरं खाणार नाही, आवडीने खातील ना मुलं, त्यांना तर खूपच, लहान मुलांसाठी तर खूपच छान. तर अशा प्रकारे मी बघा या तीन दाबेल्या अशा बनवून घेतलेल्या आहे. बघा, किती सुंदर दिसत आहे ना. तर चला, अशा प्रकारे मी ह्या सर्व काही दाबेल्या भरून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि किती मस्त पण दिसत आहे. चला, आपल्या दाबेल्या आता तयार झालेला आहे. मी इथं साईडला गॅसवर पॅन ठेवलेला आहे मोठावाला. तर बघा, खूप छान पॅन आहे हा माझ्यावाला मोठा, 1600 रुपयाचा घेतलेला आहे मी, कधीचा घेतलेला आहे, 2 वर्ष झाली. असं डोसा वगैरे काढायला खूपच छान आणि मोठा, कितीही मोठा डोसा याच्यावर काढता येतो. आणि असं पण दाबेली म्हणा, वडापाव म्हणा, किती पण मावून जातात याच्यावर. तर बघा, अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक दाबेला इथं ठेवून द्यायचे आहे.
अशा प्रकारे आता जेवढ्या बनवल्या आहे तेवढ्या दाबेल्या मी इथं तव्यामध्ये ठेवून देते. आणि यांना आहे ना लगेचच उलट पलट करायचं आहे. मी आता वरूनसुद्धा थोडंसं ब्रशने तेल लावून घेते. असं वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण मस्त असे खरपूस थोडेसे शेकले जाताना पाव खूप छान लागतात. तर बघा, मी आता लगेच पलटून देणार आहे. हे बघा, कलर तर बघा तुम्ही किती मस्त. हे बघा, सर्व दाबेल्या मी आता असं पलटून देते, म्हणजे दोघंकडचा भाग शेकला जाईल त्यासाठी. बघा, मध्ये होता ना त्यामुळे थोडासा चटकून गेला, असू द्या, काही हरकत नाही. आता सर्व झाले, मी काढून घेते एका प्लेटमध्ये. सर्व काही दाबेल्या मी काढून घेते. आता बाकीचे बसले वाट बघत, कधी होतील दाबेल्या, कधी खायला भेटतील. <laughs> घरी काही नवीन वस्तू बनवले की सर्वांना उत्सुकता लागून जाते. तर त्यासाठी बघा, घरच्या घरी बनवत जा तुम्ही पण. लहान मुलं असतीलच तुमच्या घरी. आमच्या घरी लहान मुलं नाही आहे तरीसुद्धा आम्हाला खायची खूप आवड आहे. असं नवनवीन वस्तू खायची खूप सर्वांना आवड आहे, त्यामुळे तर चला, आपल्या दाबेल्या इथं मस्त झाला आहे, मस्त छान आणि सुरेख दिसत आहे. बघा, वरून पण असं टाकून दिलेले आणि खाताना आहे ना त्या प्लेटमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ना, ते असं आजूबाजूने असं लावून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप टेस्टी, खूप मस्त. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, सबस्क्राईब.